नमस्कार, मी Balaji Packers and Moversमधून नागेश अनिल नवले. माझी कंपनी 2010 साली Sangli मध्ये स्थापना झाली. माझ्या कंपनीद्वारे घरगुती साहित्याचे शिफ्टिंग Sangli ते ऑल ओव्हर इंडिया इथं केलं जातं. आमची company car transport, bike transport, त्याच्यानंतर कुरिअर सर्व्हिस याच्यामध्ये कार्यरत आहे. त्याच्यानंतर आमची जी प्रोसेस आहे तुम्ही हे पाहू शकता की सोफा या पद्धतीनं पॅक होतो. त्याच्यानंतर हा ड्रेसिंग टेबल आहे, हा बॉक्स आहे, ही गादी आहे, हा फ्रीज आहे, हा AC आहे, ही मॅट्रेस, ही TV. तुम्हाला बाकीची प्रोसेस बघायची असेल तर माझ्या मागून या. ही आमची टीम आहे मूव्हर्स अँड पॅकर्सची. ही ट्रॉली बॅग, हा पण AC आहे. यावर त्याच्यामध्ये पूर्ण बबल, कार्गो आणि भिजू नये यासाठी त्याचा प्लास्टिकचा रॅप केलेला आहे. या हा सोफा आहे, याचं पॅकिंग केलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही हा बबल, कार्गो आणि विथ प्लास्टिकचा रॅप आपण लावलेला आहे. डायनिंग टेबल आणि हे सगळे बॉक्सेस आहेत ज्याच्यामध्ये किचनचे आयटम्स आहेत, काहीमध्ये क्लोथ्स आहेत, कपडे आहेत. तर किचनच्या आयटममध्ये आपण त्याच्यावर मार्किंग करतो बॉक्समध्ये. नेक्स्ट या, ही मॅट्रेस आहे, गादी, ही पण मॅट्रेस आहे. ह्या सगळ्या बेडिंग्स आहेत. त्याला फुल्ली प्लास्टिकचा रॅप लावलेला आहे ज्याच्यामुळे ते भिजत नाही. हे बॉक्सेस आहेत. हा प्रिंटरचा बॉक्स आहे, हे क्लोथ बॉक्सेस आहेत. ठीक आहे. हा TV table, हा सोफा आणि हे चेअर्स आहेत, डायनिंग टेबलचे चेअर्स आहेत.
माझ्या मते घरगुती साहित्य हे घरगुती साहित्य नसून त्या कुटुंबाच्या भावना असतात आणि त्या भावना स्थलांतरित करण्याचे काम Balaji Packers and Moversद्वारे केले जातं. आणि तुम्हाला कधीही गरज पडली Sangli तून शिफ्ट होण्याची किंवा Sangli तून भारतात कुठेही तुमची बदली झाली तर तुम्ही मला फोन करू शकता. Balaji Packers and Movers. माझा नंबर नोट करा, 9284788415.